हम्म, हम्म. नको नको, कसली नको.
मिरची तळलेली नाही.
चालत नको.
नमस्कार, मालवणी दिवसाचे तुमका सगळ्यांका शुभेच्छा. आणि आता आपण असं मालवणात आडारीकडनं जो आपण फायद्यावर जातो त्या ठिकाणी एक स्वामी चरण वडापाव सेंटर दोन अडीच महिने झाले आहेत आता त्यांच्या आपण टेंबुलकरांचा, अंकित टेंबुलकर, भारती मालणकर, अशी अंकिता टेंबुलकर, भारती मालणकर अशी त्यांच्या प्रोपरायटर मालकांची नावं असतात. आणि आता आपण बघू शकतो होय भजी असा, कांदा भजी, पॅटीस, वडापाव अशा प्रकारे तुम्ही जर बघितलं तर अतिशय त्याचा आपण टेक्स्चर बघू शकतो भजीचा. एक आपण ऑथेंटिक आपली जी मालवणी भजी असा किंवा कोकणी आपण जी भजी म्हणतो हे त्याच प्रकारचे असा पॅटीस हो आपल्याकडे आता तो रुळलेलो आपलो एक पदार्थ झालेलो असता. तो असा अतिशय गरमागरम छान स्पॉट म गणपती मंदिरचा आता आपण आयना बघू शकतो. आडारी गणपती मंदिरचा आता नूतनीकरण सुरू असा, त्याचे पुनर्बांधकाम सुरू असा, तर त्या जीर्णोद्धार सुरू असताना एक वातावरण असा की म्हणजे मी मुद्दाम मालवणी दिवसाच्या शुभेच्छा देतानाही हयसर एक बरा वाटलं की आपला एक अस्सल मालवणी वातावरण, अस्सल मालवणी ठिकाण आपण हे बघू शकतो. आणि अस्सल मालवणी पदार्थ काय म्हणजे महत्त्वाची गोष्ट असतं की सगळा मालवणी आपणाक आता मिळतं. मालवणी कांदा भजी आपण म्हणतो जी आता ते बघूक मिळाल्यानंतर इथे एक मन प्रसन्न होता. आडारीचं पूल सोडलो आपण आता या आपले जे आता मालवणचे असतात त्या सगळ्यांका हो स्पॉट कळलो, पण आता जर आपण बाहेरच्यांका सांगू झालो तर आपण जो आंगणेवाडी रोड जाता मालवणात, आडारीतनं जो आंगणेवाडी रोड जाता त्या रोडवर आडारीचं पूल गेल्यानंतर तो एक स्पॉट असा नाश्त्यासाठी नवीन स्पॉट निर्माण झालो, तयार झालेलो दोन अडीच महिने आपल्या माणसांनीच, मालवणी माणसांचो असा ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. मालवणी माणसांचो स्पॉट, मालवणी माणसांचे ऑथेंटिक पदार्थांचे विविध गोष्टी, ही आपली संस्कृती, ही अशा प्रकारे नाश्ता संस्कृती सुद्धा एक जपली जातात. आणि मालवणी त्यांचे आता आपण बघू शकतो त्यांचे इतर आपल्यासोबत त्यांचे मालक सुद्धा असतात आणि आता येणाऱ्या जणांची वर्दळ सुद्धा असा, आपले मित्र असतात सर, हे सगळे परिवार. आणि एक चांगला ठिकाण आज बघू गावला, निसर्गरम्य ठिकाणी आपण असो. हे हो माझा मित्र किरण हो सुद्धा आता म्हणजे आता या दरम्यान म्हणजे आपल्या गावात राहून एक छोटासाच एक बाहेर एक तो काही आपण फावलो वेळ आपण त्याच्यात गा जर घालवलो आणि अशा ठिकाणी गेलो तर त्या विविध ठिकाणांपैकी एक ठिकाण सुद्धा एक आपण बघू शकतो. कधी इलास या वाटेने इलास किंवा मुद्दाम खास करून या स्वामीचरण वडापाव सेंटरकडे तुम्ही नक्की भेट देऊ शकता.